असावा, त्रैलोक्य काबीज केलेला असावा. ठीक आहे म्हटले, तथास्तु म्हटले भगवंत. पण जाता जाता भगवंतांना सांगितलं, सिंदुरासुर ऐक, इथनं जात असताना, या जंगलातनं बाहेर पडत असताना जी कोणी पहिली मादी तुझ्या समोर येईल, ह्या मादीसोबत तुझा संयोग जर झाला तर तुला त्या ठिकाणी पुत्राची प्राप्ती होणार आहे. जंगलाच्या वाटेनं निघाला बाबा. जंगलाच्या वाटेनं जात असताना त्या ठिकाणी प्रसंग असा घडला, पहिली जी मादी भेटेल त्या ठिकाणी एक म्हैस होती, उन्मत्त झालेली. रस्त्याच्या कडेला उन्मत्त झालेली ही म्हैस पाहिली. राक्षस असतो, प्राणी काय, स्त्री काय, सजीव काय, निर्जीव काय, राक्षसच. त्या म्हैशीसोबत सिंदुरासुराचा त्या ठिकाणी संयोग झाला आणि त्या म्हैशीपासून एक पुत्र जन्माला आला. म्हशीपासून जन्माला आला म्हणून त्याचं नाव काय ठेवलं बाबा? महिषासूर. त्या महिषासुराला भगवंताच्या समोर उभं केलं, विचारलं भगवंतानं, महिषासुरा तुझी काय अपेक्षा आहे? महिषासुरानं सांगितलं, देवा माझी एकच इच्छा आहे, मला मरण देऊ नका. काय देऊ नका? चुकतोय म्हटले तू. का मरण नाही असं जगाच्या पाठीवर कोणीच नाही, जो आलाय त्याला जावंच लागतं. बरं, ज्याला तू म्हणतो मला मरण देऊ नका, त्याला तरी कुठं चुकलंय? मान्य देवा, मरण चुकत नाही ना. मग एक काम करा. महिषासुरानं भगवंताकडे एक वर मागून घेतला. काय? मला माहिती देवा, स्त्री स्त्री एक बाई ही नाजूक असते, स्त्री अबला आहे, स्त्री नाजूक आहे. कोणतंही अवघड कार्य स्त्रीच्या हातनं घडणं शक्य नाही, विघातक कार्य घडणं स्त्रीच्या हातनं शक्य नाही. मग देवा एक काम करा, स्त्रीच्या हातनं जर कोणतं विघातक कार्य घडू शकत नाही ना, तर कोणती स्त्री मला मारू शकत नाही. मग एक काम करा, जर मरण आहेच आहे ना, तर मला मरण देत असताना माझा मृत्यू फक्त एका स्त्रीच्याच हातानं व्हावा, हे वरदान मला द्या. तथास्तु म्हटले भगवंत. निघून गेला. इतका मातला, इतका मातला, इतका मातला. देवदेवतांचे कीर्तन चालू असतील, भजन चालू असतील, सगळ्यांचा नायनाट करून टाकला. गायींचं पालन ज्या ठिकाणी चालू आहे, ब्राह्मणांचे यज्ञ ज्या ठिकाणी चालू आहे, सगळा नाश करून टाकला. वेद जाळून टाकले, पुराण जाळून टाकली, सगळ्याच्या सगळा पृथ्वीवरती हाहाकार माजला, अधर्म वाढत चालला. आणि हेच अधर्माचं ओझं एक दिवस पृथ्वी मातेला सहन झालं नाही. त्यावेळेला ती पृथ्वी माता रागावली, एका गायीचं रूप धारण केलं. आणि ज्या वेळेला गायीचं रूप धारण केलं त्यावेळेला वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मयापाशी जाय, नेत्री वाहे तोय सांगत असे, बुडविला धर्म अधर्म झाला फार, आता मज भार सोसवेना.
वत्स रूपामध्ये असणारी पृथ्वी माता, गाई रूपामध्ये असणारी ही पृथ्वी माता ब्रह्म, विष्णू आणि महेश त्रिदेवांकडे गेली. आणि त्रिदेवांकडे गेल्याच्या नंतर प्रसंग असा घडला, डोळ्यातनं पाण्याच्या धारा वाहत होत्या. पृथ्वी माता भगवंताला सांगायला लागली, गायींचे यज्ञ नाहीसे झाले, ब्राह्मणांचे यज्ञ नाहीसे झाले, गायींचं पालन नाहीसे झालं, साधू संतांची कीर्तन प्रवचन त्या ठिकाणी बंद पडली, वेद पुराण पोथ्या सगळं काही जाळून टाकलं. एवढा अहंकार माजलाय, एवढा अधर्म माजलाय, आता सहन होत नाही. सगळं ऐकलं ब्रह्म, विष्णू आणि महेशांनी. क्रोध निर्माण झाला. ब्रह्म, विष्णू आणि महेश यांच्या ठिकाणी जो क्रोध निर्माण झाला, ब्रह्म, विष्णू आणि महेश यांच्या तीन शक्ती आहेत, रजगुण, तमगुण आणि सत्वगुण. या तीन गुणात्म त्या ठिकाणी एक स्वरूप प्रकट झालं, ज्या स्वरूपाचं नाव होतं अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुरा मर्दन लागोनी, मोह महिषासुरा मर्दन लागोनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्त पावसी तू निर्वाणी, आईचा जोगवा जोगवा माघेन, आईचा जोगवा जोगवा.